वळूयात पुढच्या बातमीकडे. अत्यंत कमी वयामध्ये हृदयविकाराचा झटका येणं आणि त्यामध्ये तरुण व्यक्तींचा जीव जाणं याचं प्रमाण सध्या भयावह झालंय. हिंदी रियालिटी शो आणि चित्रपटांमधून करिअर करणाऱ्या एका तरुणीच्या अशाच मृत्यूनं आज मनोरंजन विश्व पुन्हा हादरलं. फक्त बेचाळीस वर्षांच्या शेफाली जरीवालाच्या अकाली निधनानं आज Bollywoodवर शोककळा पसरली. काटा लगा या गाण्यानं Bollywoodमध्ये स्थिरावलेली शेफाली आपल्या फिटनेसबद्दल प्रचंड जागरूक होती, पण तरीही वयाच्या फक्त बेचाळीसाव्या वर्षी हार्ट अटॅक येणं आणि त्यामध्ये शेफालीचा मृत्यू होणं हे तिच्या कुटुंबियांसाठीच नाही तर ही बातमी पाहणाऱ्या प्रत्येकासाठी सुद्धा प्रचंड धक्कादायक आहे.
तुम्ही जर नाईन्टीज किड्स असाल तर ही कोण आहे हे तुम्हाला सांगण्याची गरज नाही. काटा लगा या गाण्यानं अनेकांना थिरकवलं. त्याच गाण्याच्या रिमिक्स अल्बममधून सुपरहिट झालेली shefali jariwala आज काळाच्या पडद्याआड गेली. वय होतं अवघं बेचाळीस आणि तेही हृदय बंद पडल्यानं. काल रात्री अंधेरीतल्या घरात नेमकं काय घडलं हे त्या इमारतीच्या सुरक्षा रक्षकानं सांगितलं.
मतलब कुछ पता नहीं चला अभी क्या किसको क्या हुआ, मुझे कोई कन्फर्म नहीं। वो तो रात में बताया नहीं कि जब कोई उसका आया तब वो बताया कि शेफाली जी शायद डेथ कर गए, तब मुझे मालूम चला है कि शायद वो डेथ कर गए। मैं तभी उसको बोला कि नहीं यार झूठ बोल रहे हो तुम, परसों तो मैं मैडम को देखा था, कैसे डेथ कर गया एकाएक। तो बोला नहीं देखो मोबाइल देखो डेथ कर गया। तो मैं बोला देखो मुझे कन्फर्म नहीं है, अगर आपको कन्फर्म करना है तो ऊपर जाओ, ठीक है, तो ऊपर जाकर कन्फर्म करके, मैं तो जाता नहीं हूँ कहीं।
हाँ, सही बात।
तो बोला नहीं आप, मैं ऊपर भी नहीं जाऊँगा, मैं जाता हूँ ऊपर, आप मुझे नहीं, मैं किसी को जानता ही नहीं हूँ तो मैं क्या बताऊँ कौन था।
कोई एक्टर जैसे दिखता था क्या?
था उसका कोई यार हो या दोस्त हो, कोई ऐसा ही था।
और मैडम आपसे मतलब कभी बातचीत कुछ ऐसा?
नहीं नहीं नहीं, मुझसे कोई किसी का बात ही नहीं होता है। मैडम तो यहाँ पर खड़ा भी नहीं होती है, तो बात क्या करूँ मैं।
फेब्रुवारी दोन हजार दोन साली डीजे डॉल काटा लगा रिलीज झालं आणि पुढचे कित्येक वर्ष शेफाली काटा लगा फेम म्हणून ओळखली जाऊ लागली. पण त्यानंतर शेफाली जणू इंडस्ट्रीतून गायबच झाली. त्यामागे एक मोठं कारण असल्याचंच तिनं माध्यमांना सांगितलं होतं.
सगळे लोक मला विचारतात की काटा लगानंतर तू कुठेच का दिसली नाहीस, तर त्याचं कारण आहे एपिलिप्स हा आजार. सतत फिट आल्यानं माझा आत्मविश्वास डगमगला होता, पण त्यावर मी मात करायचं ठरवलं आणि स्वतःला फिट अँड फाईन ठेवण्यासाठी जिमवर लक्ष केंद्रित केलं.
तणावात असली की शेफालीला चक्कर येत असे. त्याचा तिच्या करिअरवर मोठा परिणाम झाला. अनेक फिल्म्स, अल्बम्स आणि जाहिराती तिच्या हातून निसटल्या.
मुझसे शादी करोगी या फिल्ममध्ये तिनं काम केलं. नच बलिये या डान्स रियालिटी शोमध्ये तिनं भाग घेतला. बिग बॉसच्या तेराव्या सीझनमध्येही ती झळकली. एका वेब सिरीजमध्येही तिनं काम केलं. पण काटा लगासारखं यश तिला पुन्हा मिळालं नाही. शेफाली अत्यंत फिटनेस फ्रीक होती. इंस्टाग्रामवरून कायमच ती फिटनेसचे धडे द्यायची. शेफालीनं जणू आपल्या वयाला बांधून ठेवलं होतं. दोन हजार दोनच्या अल्बममध्ये दिसलेली शेफाली आणि दोन हजार पंचवीस मधली शेफाली यांच्यात तेवीस वर्षांचं अंतर होतं, पण ते तिच्या शरीरावर दिसत नव्हतं. पण शेफालीच्या या रहस्यामागचं कारण पती परागनं तपासादरम्यान समोर आणलं. शेफालीवर अनेक दिवसांपासून उपचार सुरू होते. पाच वर्षांपासून ती तरुण दिसण्यासाठी उपचार घेत होती. शेफाली अँटी एजिंग ट्रीटमेंट घेत होती. त्यात दोन औषधं होती, ज्यात व्हिटॅमिन सी आणि ग्लुटॅथिऑन हे घटक होते. पण या औषधांचा हृदयविकाराशी संबंध नाही. ही औषधं चेहरा उजळ व्हावा म्हणून घेतली जातात, त्यामुळे याचा परिणाम फक्त चेहऱ्यावर होतो. शेफाली अवघ्या बेचाळीस वर्षांची होती आणि या वयात आलेला हृदयाचा झटका हा फिल्म इंडस्ट्रीला लागलेला शाप मानला जातोय. कारण याआधी हार्ट अटॅकनं मृत्यू झालेल्या सेलिब्रिटींची यादी मोठी आहे. सिद्धार्थ शुक्ला वय वर्ष चाळीस, दीपेश भान वय वर्ष एक्केचाळीस, पुनीत राजकुमार वय वर्ष सेहेचाळीस, गायक के के वय वर्ष त्रेपन्न, राजू श्रीवास्तव वय वर्ष अठ्ठावन्न आणि ऋतुराज सिंग वय अवघ त्रेचाळीस. कमी वयात हार्ट अटॅक हा ट्रेंड होत चाललाय, त्यामुळे हृदय बंद पडण्याआधी त्याच्या हाका ऐकणं गरजेचं आहे. व्यायाम, जीवनशैली आणि तणावमुक्त जीवन हाच रोगमुक्त जीवनाचा आधार आहे, हे लक्षात ठेवा. Bureau report, N D T V Marathi.